शाहू छत्रपती केएसए फुटबॉल असोसिएशनच्या फुटबॉल लीग स्पर्धेमध्ये आज अत्यंत रोमहर्षक सामने रंगले. दुपारच्या सामन्यात उत्तरेश्वर पेठ वाघाची तालीम संघानं प्रॅक्टिस क्लबवर 5-4 अशा टाय ब्रेकवर विजय मिळवत पुढील फेरीत मजल मारली. तसंच सायंकाळी झालेल्या सामन्यात वेताळमाळ तालीम मंडळानं जुना बुधवार पेठ फुटबॉल संघावर 4-1 असा निर्णायक विजय मिळवत आपली जोरदार छाप सोडली. दुपारी उत्तरेश्वर पेठ फुटबॉल क्लब आणि प्रॅक्टिस क्लब यांच्यामधला सामना सुरुवातीपासूनच चुरशीचा झाला. दोन्ही संघांनी पूर्वार्ध आणि उत्तरार्धात गोल करण्याचे आटोकाट प्रयत्न केले, परंतु कोणत्याही संघाला यश मिळालं नाही आणि सामना 0-0 असा बरोबरीत राहिला. यानंतर टाय ब्रेकरमध्ये प्रवेश झाल्यावर प्रॅक्टिस क्लबचा सूरज जाधव याचा शॉट चुकला. याच क्षणानं सामन्याचा कल बदलला आणि उत्तरेश्वर पेठ तालीम संघानं 5-4 असा विजय मिळवला. सायंकाळी 4 वाजता वेताळमाळ तालीम मंडळ विरुद्ध संयुक्त जुना बुधवार पेठ फुटबॉल संघ असा सामना रंगला. पूर्वार्धात 12व्या मिनिटाला शोएब बागवान आणि 17व्या मिनिटाला मिथाई यांनी वेताळमाळ तालीम मंडळासाठी सलग 2 गोल केले. जुना बुधवार पेठ संघानंही जोरदार प्रतिआक्रमण करत चौथ्या मिनिटाला रविराज भोसलेच्या माध्यमातून गोल केला. शुभम जाधव, प्रथमेश जाधव, थुगा आणि सुशील सामंत यांनी उल्लेखनीय खेळ केला, मात्र विरोधी बचाव भेदण्यात ते कमी पडले. उत्तरार्धात वेताळमाळ तालीम मंडळानं सामन्यावर पूर्ण नियंत्रण ठेवलं. 80व्या मिनिटाला मिठाई आणि 85व्या मिनिटाला माळी यांनी गोल करून आघाडी भक्कम केली. वेताळमाळ तालीम मंडळातील प्रणव कंसे, सर्वेश वाडकर आणि राहुल पाटील यांनी उत्कृष्ट समन्वय साधत संघाचा 4-1 असा विजय निश्चित केला. उद्या दुपारी संधामठ फुटबॉल क्लब विरुद्ध प्रॅक्टिस क्लब तर सायंकाळी वेताळमाळ तालीम मंडळ विरुद्ध पाटाकडील तालीम मंडळ यांच्यात सामने रंगणार आहेत.